तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे दाभा या ठिकाणी. इथं यश भाऊ आखरे यांच्या शेतामध्ये आपण W13 ही व्हेरायटी दिली होती. ParshvGenetics इंडियाकडून यांना डेमो प्लॉट देण्यात आला होता. तर आपण बघू शकता हा गहू आलेला आहे. आज 85 दिवस पूर्ण झालेले आहे तरी हा रिझल्ट आहे. उंबी लांब आहे आणि दाणाही टपोरा आहे चांगला. तर शेतकऱ्यांना विचारू त्यांना कसं वाटली व्हेरायटी. नमस्कार दादा.
व्हेरायटी. माझं नाव यश संजय आखरे, राहणार दाभा, तालुका नांदगाव खंडेश्वर, जिल्हा अमरावती.
आपण व्हेरायटी टाकली होती, याचं नाव
त्याचं नाव इनोवेज W13.
कशी काय वाटली व्हेरायटी तुम्हाला?
व्हेरायटी एक नंबर वाटली. याच्यातनी उंबी पण मोठी आहे बाकी अदर गव्हापेक्षा.
आज किती दिवस पूर्ण झाले गव्हाला?
आज 85 दिवस पूर्ण झाले.
बाकी गव्हापेक्षा आणि या गव्हात तुम्हाला काय फरक वाटते?
या गव्हात म्हणजे कमी पाण्याचा गहू, म्हणजे तरी बाकीचे पाणी 12-13 पाणी द्यावं लागते. हा 10 पाण्याचा गहू आहे आणि उंबी बाकी गव्हापेक्षा मोठी आहे.
10 पाण्याचा गहू आहे, लांब उंबी आहे, दाना चमकीला आहे.
हां, आणि दाणा चमकीला आहे, दाणाही मोठा आहे.
स्प्रे किती काढले आपण?
स्प्रे याच्यावर एकच काढला.
एक स्प्रे काढलेला आहे.
हां.
आज 85 दिवस बघू शकता आपण, आज 85 दिवस पूर्ण झालेले आहे. एक स्प्रे काढलेला आहे, 10 पाण्यात गहू आहे. आज ही परिस्थिती आहे गव्हाची, लांब उंबी आहे. यानंतर <clears throat> Adinath agro एजन्सीचे संचालक श्री उमेश भाऊ सोनोने आपल्याला गव्हाविषयी माहिती सांगतील अशी मी त्यांना विनंती करतो. भाऊ
नमस्कार, मी उमेश सोनोने, आदिनाथ ॲग्रो अमरावतीचे संचालक. मागील 3 वर्षापासून इनोवेज ParshvGenetics India या कंपनीचं मी डिस्ट्रीब्युटर म्हणून काम करतो आहे. या कंपनीचं सोयाबीन, मका आणि त्याचप्रमाणे या रिसर्चमध्ये इनोवेज W30 आणि एक
W16
W60 म्हणून दोन व्हरायट्या येतात. त्यापैकी इनोवेज W30 या प्लॉटला मी व्हिजिट देण्याकरता इथं आलो आहे.
W13.
या व्हरायटीबद्दल बोलायचं झाल्यास व्हरायटी इतर एक चांगल्या नामांकित कंपनीच्या बाजूला इथे लागलेली आहे. त्या कंपनीच्या तुलनेत ही व्हरायटी खरोखर सगळ्याच दृष्टीनं प्लस दिसते. आणि या कंपनीचं एक इनोवेज 108 म्हणून सोयाबीनसुद्धा येतं, ती पण यावर्षी एकरी 9, 10 आणि 11 क्विंटलपर्यंत अरेच त्या व्हरायटीचा आलेला आहे. आणि माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांना एक संदेश राहील की भविष्यात इनोवेज 108 सोयाबीन आणि या W30 या गव्हावर थोडंसं लक्ष करावं.
धन्यवाद उमेश भाऊ. यानंतर आपले जटेश्वर कृपा कृषी सेवा केंद्राचे संचालक श्री अमोलभाऊ साखरकर आपल्याला गव्हाविषयी थोडं मनोगत सांगतील अशी त्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी अमोल साखरकर, जडेश्वर कृपा कृषी सेवा केंद्र, लोणी टाकळी, अमरावती त्याचे संचालक. मी आता दाभा या गावामध्ये या पार जेनेटिक या कंपनीचे व्हेरायटी पाहण्यासाठी आलो होतो. तर मला या वर्षाच्या तुलनेमध्ये ही व्हेरायटी थोडी चांगली वाटत आहे. याच्यासाठी म्हणत आहे की कसं आहे, आता मागच्या वर्षामध्ये आम्ही प्लॉट पाहिले, त्याच्यामध्ये काही खोडकिडा असो या अळी असो यांनी प्लॉट खराब झाले. आणि मी आल्यानंतर फक्त इथे एकच गोष्ट चेक करत होतो, ते म्हणजे या सोयाबीन या गव्हामध्ये असणारे तीन गर, या तीन गरपैकी दोन गर तर 90% भरलेले आहेत आणि एक गर बारीकमध्ये थोडा भरून राहिला. तर अशा कंडिशनमध्ये काय होतं, उत्पादनामध्ये 100% वाढ होणारच याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही. आणि येणारे शेतकरी पण म्हणन का प्लॉट पाहून कोणी पण सांगन का बा चांगला प्लॉट आहे म्हणून. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवितो.
धन्यवाद अमोल भाऊ. यानंतर <clears throat> महालक्ष्मी कृषी सेवा केंद्राचे संचालक श्री नायकोर साहेब आपलं मनोगत व्यक्त करेल अशी त्यांना विनंती करतो.
हिंदीत पाहिजेत ना भाई, हिंदीत पाहिजे ना.
नमस्कार, मी महेंद्र पुरुषोत्तमराव नायकोर, राहणार दाभा, संचालक श्री महालक्ष्मी ॲग्रो एजन्सी दाभा, जिल्हा अमरावती. इनोवेज कंपनीचं जे गव्हाचं यांनी डेमो दाभा या गावातील शेतकरी संजीव वाकरे यांना दिला, तो खरोखर पाहण्याजोगता आहे. बियाणं याविषयी थोडंसं कास्तकारांनी लक्ष देऊन पुढच्या येणाऱ्या हंगामात किंवा पुढच्या वर्षीच्या हंगामात थोडीशी वाटचाल चांगली करू शकतात. आणि बाजूला जो यांचा प्लॉट आहे दुसरा, तो नामांकित कंपनीचा आहे, त्या तुलनेत हे सीड बरं आहे. आमच्या नजरेत तरी चांगलं सीड. ठीक आहे, धन्यवाद.
धन्यवाद साहेब. यानंतर देशमुख साहेबांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
Hello, Parsh Agrogenetics,
Parshva genetics India
Parsh Genetics India
W13.
W13 हे वाण अगदी खरोखर चांगलं आहे. एवढं बोलून दोन शब्द.
धन्यवाद साहेब. यानंतर आस्था ॲग्रोटेकचे संचालक श्री राहुल भाऊ आपल्याला दोन शब्द सांगतील अशी त्यांना विनंती.
बायोजेनेटिक्स या इंडिया प्रायव्हेट लिमिटेड.